समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध दशक ५वा, समास ६वा. या समासामध्ये समर्थांनी शुद्ध ज्ञानाचा विचार व्यक्त केलेला आहे. काय आहे शुद्ध ज्ञान? तर आपण आपल्याला जे पाहणं, आपल्या स्वरूपाची जाणीव करून जे देत, किंवा मुख्य देव कोणता आहे, नित्य काय आहे, अनित्य काय आहे, असा जो विचार आपल्याला ज्याच्या माध्यमातून प्राप्त होतो ते खऱ्या अर्थानं शुद्ध ज्ञान आहे. त्याचा विचार या समासामध्ये समर्थांनी व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आज आपण करणार आहोत. श्रीराम. ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण, या नाव ज्ञान श्रीराम. मुख्य देवास जाणावे, सत्य स्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे, या नाव ज्ञान श्रीराम. जेथे दृश्य प्रकृती सरे, पंचभूतिक ओसरे, समूळ द्वैत निवारे, या नाव ज्ञान श्रीराम. मन बुद्धी अगोचर, न चले तर्काचा विचार, उल्लेख परे हुनी पर, या नाव ज्ञान श्रीराम. जेथे नाही दृश्य भान, जेथे जाणीव हे अज्ञान, विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान, यासी बोलिजे श्रीराम. सर्व साक्षी अवस्था तुर्या, ज्ञान ऐसे म्हणती तया, परी ते जाणिजे वाया, पदार्थ ज्ञान श्रीराम. दृश्य पदार्थ जाणिजे, त्यास पदार्थ ज्ञान बोलिजे, शुद्ध स्वरूप जाणिजे, या नाव स्वरूप ज्ञान श्रीराम. जेथे सर्वची नाही ठाईचे, तेथे सर्व साक्षत्व कैचे, म्हणून शुद्ध ज्ञान तुर्येचे, मानोची नये श्रीराम. ज्ञान म्हणजे अद्वैत, तुर्या प्रत्यक्ष द्वैत, म्हणून शुद्ध ज्ञान ते सतत सतंत वेगळेची असे श्रीराम. ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण, शुद्ध स्वरूपची आपण, या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणिजे श्रोती श्रीराम. महावाक्य उपदेश भला, परी त्याचा जप नाही बोलिला, तेथीचा तो विचारची केला पाहिजे साधके श्रीराम. महावाक्य उपदेश सार, परी घेतला पाहिजे विचार, त्याच्या जपे अंधकार न फिटे भ्रांतीचा श्रीराम. महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता, त्याचा जप करिता वृथा सिनची होय श्रीराम. महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण, शुद्ध लक्षांसे आपण वस्तूच आहे श्रीराम. आपला आपणासी लाभ हे ज्ञान परम दुर्लभ, जे आदि अंती स्वयंभ स्वरूपची स्वये श्रीराम. जेथून हे सर्व ही प्रगटे आणि सकळ ही जेथे आटे, ते ज्ञान झालिया प्रगटे फिटे भ्रांती बंधनाची श्रीराम. मते आणि मतांतरे जेथे होते निर्विकारे, अति सूक्ष्म विचारे पाहता ऐक्य श्रीराम. जे या चराचराचे मूळ शुद्ध स्वरूप निर्मळ, या नाव ज्ञान केवळ वेदांत मते श्रीराम. शोधिता पुले मूळ स्थान, सहजची उडे अज्ञान, या नाव म्हणजे ब्रह्मज्ञान मोक्षदायक श्रीराम. आपणासी ओळखो जाता अंगी बाणे सर्वज्ञता, तेने एकदेसी वार्ता निशेष उडे श्रीराम. मी कोण ऐसा हेत धरून पाहता देहातीत, अवलोकिता नेमस्त स्वरूपची होये श्रीराम. असो पूर्वी थोर थोर जेणे ज्ञाने पैल पार, पावले ते साचार ऐक आता श्रीराम. व्यास वशिष्ठ महामुनी शुक नारद समाधानी, जनकादिक महाज्ञानी येणेची ज्ञाने श्रीराम. वामदेवादिक योगेश्वर वाल्मिक अत्री ऋषेश्वर शौनकादि अध्यात्मसार वेदांत मते श्रीराम. सनकादिक मुख्य करुणी आदिनाथ मीन गोरक्ष मुनी अनेक बोलता वचनी अगाध असती श्रीराम. सिद्ध मुनी महानुभाव सकळांचा जो अंतर्भाव जेने सुखे महादेव डुल्लत सदा श्रीराम. जे वेदशास्त्रांचे सार सिद्धांत धादांत विचार ज्याची प्राप्ती भाग्यानुसार भाविकास होय श्रीराम. साधू संताने सज्जन भूत भविष्य वर्तमान सर्व गुह्यांचे गुह्य ज्ञान ते सांगिजेल आता श्रीराम. तीर्थे व्रते तपे दाने जेन जोडे धूम्रपाने पंचाग्नी गोरांजने जे प्राप्त नव्हे श्रीराम. सकळ साधनाचे फळ ज्ञानाची सिगची केवळ जेने संशयाचे मूळ निशेष तुटे श्रीराम. 56 भाषा तितुके ग्रंथ आदी करून वेदांत या इतुकियांचा गहनार्थ एकची आहे श्रीराम. जेने नवे पुराणी जेथे सिनल्या वेदवाणी तेचे आता येची क्षणी बोधीन गुरुकृपे श्रीराम. पाहिले नसता संस्कृती रीघ नाही महाराष्ट्र ग्रंथी हृदयी वसल्या कृपामूर्ती सद्गुरु स्वामी श्रीराम. आता न लगे संस्कृत अथवा ग्रंथ प्राकृत माझा स्वामी कृपेसहित हृदयी वसे श्रीराम. न करिता वेदाभ्यास अथवा श्रवण सायास प्रयत्ने विन सौरस सद्गुरु कृपा श्रीराम. ग्रंथ मात्र महाराष्ट्र त्याहून संस्कृत श्रेष्ठ त्या संस्कृतामध्ये स्पष्ट थोर तो वेदांत श्रीराम. त्या वेदांता परते काही सर्वथा श्रेष्ठ नाही जेथे वेदगर्भ सर्वही प्रगट झाला श्रीराम. असो ऐसा जो वेदांत त्या वेदाचा ही मतितार्थ अति गहन जो परमार्थ तो तू ऐक आता श्रीराम. अरे गगनाचे ही गहन ते तू जाण सद्गुरु वचन सद्गुरु वचने समाधान नेमस्त आहे श्रीराम. सद्गुरु वचन तोची वेदांत सद्गुरु वचन तोची सिद्धांत सद्गुरु वचन तोची धादांत सप्रचित आता श्रीराम. जे अत्यंत गहन माझ्या स्वामीचे वचन, जेने माझे समाधान अत्यंत झाले श्रीराम. ते हे माझे जीवीचे गुज, मी सांगैन म्हणतो तुझ, जरी अवधान देसी मज, तरी आता येच क्षणी श्रीराम. शिष्य म्लान वदने बोले, धरिले सुदृढ पाऊले, मग बोलो आरंभिले सद्गुरु देवे श्रीराम. अहं ब्रह्मास्मी महावाक्य, येथींचा अर्थ अतर्क्य, तोही सांगतो ऐक्य गुरु शिष्य जेथे श्रीराम. ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तोची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरोची नको श्रीराम. नवविधा प्रकारे भजन, त्यात मुख्य ते आत्मनिवेदन, ते समग्र प्रकारे कथन किजेल आता श्रीराम. निर्माण पंचभूते ये, कल्पांती नासती थान्वये, प्रकृती पुरुष जिये तेही ब्रह्म होती श्रीराम. दृश्य पदार्थ आटता, आपणही नुरे तत्वता, ऐक्यरूपे ऐक्यता मुळीच आहे श्रीराम. सृष्टीची नाही वार्ता, तेथे मुळीच ऐक्यता, पिंड ब्रह्मांड पाहो जाता, दिसेल कोठे श्रीराम. ज्ञानवन्ही प्रगटे, तेने दृश्य केर आटे, तदाकारे मूळ तुटे भिन्नत्वाचे श्रीराम. मिथ्यत्वे वृत्ती फिरे, तो दृश्य सताच ओसरे, सहजची येणे प्रकारे जहाले आत्मनिवेदन श्रीराम. असो गुरुचे ठाई अनन्यता, तरी तुझ काय सिरे चिंता, वेगळेपणे अभक्ता उरोची नको श्रीराम. आता हेची दृढीकरण, व्हावया करी सद्गुरु भजन, सद्गुरु भजने समाधान नेमस्त आहे श्रीराम. या नाव शिष्यात्मज्ञान, येणे पाविजे समाधान, भवभयाचे बंधन समूळ मिथ्या श्रीराम. देह मी वाटे जा नरा, तो जाणावा आत्महत्यारा, देहाभिमाने येरझारा, भोगिल्याच भोगी श्रीराम. असोच हु देहा वेगळा, जन्म कर्मासी निराळा, सकळ आबाळ गोबळा, सबाह्य तू श्रीराम.
कोणासीच नाही बंधन, भ्रांती सवे भुलले जन, दृढ घेतला देहाभिमान म्हणून या श्रीराम. शिष्य एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांती सजावे, तेने गुणे दृढावे परमार्थ हा श्रीराम. अखंड घडे श्रवण मनन, तरी पाविजे समाधान, पूर्ण झालिया ब्रह्मज्ञान, वैराग्य भरे अंगी श्रीराम. शिष्या मुक्तपणे अनरगळ, करिसी इंद्रिये बाष्कळ, तेने तुझी तळमळ जाणार नाही श्रीराम. विषयी वैराग्य उपजले, तयासीच पूर्ण ज्ञान झाले, मनी टाकिताची लाधले राज्य जेवी श्रीराम. मनी होता सिगटाचा, लोभ धरोनिया तयाचा, मूर्खपणे राज्याचा अव्हेर केला श्रीराम. ऐक शिष्या सावधान, आता भविष्य मी सांगेन, जया पुरुषास जे ध्यान, तयासी तेची प्राप्त श्रीराम. म्हणून जे अविद्या सांडून धरावी सुविद्या, तेने गुणे जगद्वंद्या पाविजे शीघ्र श्रीराम. संन्यपाताचे निदुःखे, भयानक दृष्टीस देखे, औषध घेताची सुखे आनंद पावे श्रीराम. तैसे अज्ञान संन्यपाते, मिथ्या दृष्टीस दिसते, ज्ञान औषध घेता ते मुळीच नाही श्रीराम. मिथ्या स्वप्ने ओसनाला, तो जागृतीस आणिला, तेने पूर्वदशा पावला निर्भय जय श्रीराम. मिथ्याच परी सत्य वाटले, तेने गुणे दुःख जाहले, मिथ्या आणि निरसले हे तो घडेना श्रीराम. मिथ्या हे जागृतासी, परी वेढा लाविले निद्रितासी, जागा झाली तयासी भयेची नाही श्रीराम. परी अविद्या झोपयेत भरे, भरे सर्वांगी काविरे, पूर्ण जागृती श्रवणद्वारे मने करावी श्रीराम. जागृतीची ओळखन, ऐकतयाचे लक्षण, जो विषयी विरक्त पूर्ण अंतरापासून श्रीराम. जेने विरक्तीस न यावे, जो साधक ऐसे जाणावे, तेने साधन करावे थोरी व सांडोने श्रीराम.
साधन न मने जयाला, तो सिद्धपणे बद्ध जाहाला, त्याहून मुमुक्षु भला ज्ञानाधिकारी श्रीराम. तव शिष्ये केला प्रश्न, कैसे बद्ध मुमुक्षाचे लक्षण, साधक सिद्ध ओळखन कैसी जाणावी श्रीराम. याचे उत्तर श्रोतयासी दिधले पुढील समासी, सावध श्रोती कथेसी अवधान द्यावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे शुद्ध ज्ञान नाम समास सहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.